आली आपली गाडी, आली का?
हे बघा, ही घळ आहे, याला बामणघळ पण म्हणतात. इकडे सगळे आलेत आता आतमध्ये. चालू झाली आता जेटी. आपण चाललो इकडे. एवढ्याच गाड्या आहेत, जास्त नाही आहेत आज. आई दादा ते वर जाऊन बसले तिकडे आणि आपण इकडनं चाललोय. इकडे जयगड फोर्ट आणि ते जयगड जेट्टी आहे, ती सोडली आपण. आता फेरीमधनं आपण इकडे चाललोय तवसाळला. 15-20 मिनिटाचीच राईड आहे, तर आपल्याला होऊन जाते लवकरच. त्यांना सोडली आपण आत्ता जेट्टी आणि आता आपण चाललोय तवसाळच्या दिशेने. शिव आणि दादा तिथं बसलेत, ते वरती बसलेत, मी इकडे खाली थांबलोय. थोडं शूट पण करायचं होतं ना, म्हटलं मग खाली थांबूया. जातो आता मी पण वर आलो. आपली जेट्टी.
भारी.
होय, लय भारी आहे. पोरांना मज्जा आली
हा
पाणी बघायला.
झालंय आता, आपण पोहोचत आलोय तवसाळला. इकडे मला तिकडे दिसते जेट्टी, तर तिथंपर्यंत आपल्याला जायचंय. जास्त वेळ नाही लागत, 15-20 मिनिटाच आहे, त्यामुळं लगेच पोहोचतंय. आणि इकडे हा असा मस्त बंदराचा व्ह्यू दिसतोय आणि इकडून आपण आलोय आता. इकडे अजून एक बोट आहे, तर त्याचं काहीतरी करतायत हे. इकडे टर्निंगसाठी यूज करतायत. आता यांनी पुश करून यांनी टर्न करणार तिकडे जेट्टीपर्यंत. इकडे आपल्याला इकडे टर्न करायचं आहे, तर मला वाटतं इकडनं इकडे टर्न करायसाठी यूज करतायत. आता टर्न करतायत. आता आपल्याला इथे जायचं, इथे लागेल आपली आता फेरी.
आठवण बघ का बाबाला फोन जाईपर्यंत दंगा दडतो. हात कसं करून उभा राहिली ती गाडी येते ती आपण ते बघ किती आली आपली गाडी आली का? आता ही जाणार आम्ही नवीन गाडी आली. या जाणार. आता कसं वाटलं? मज्जा आली. आली का? आता जायचंय की अजून तीन मग पुन्हा घरी.
आली सगळे अश्वत
आपलं गबाळा बघून म्हणतो
मोठा मशीन आला. ये आता आपण इथून हेदवीच्या साईडला जाऊया आणि हेदवीच्या साईडला आपण जाऊया.
ते हा हा अच्छा, चेक करून पाठवतो ते.
हा, इथं थोडी चेकिंग चालू आहे, तर हेदवी साईडला जाऊया आणि कंटिन्यू करूया. आता आपण हेदवीच्या गणपतीला आलोय. दशभुज लक्ष्मी गणेश देवस्थान हेदवी. तर हे पण फेमस गणपती मंदिर आहे हेदवीचं. इथं दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया. आम्ही वरती चालून आलो. इथे खाली गाडी लावायला जागा आहे, तिकडून लावून आता वरती आलो आहे आणि इकडे चाललो आहे. इथं वरती मंदिर आहे, अशा पायऱ्या आहेत. आणि हे हेदवीचं गणपती मंदिर, दशभुजा लक्ष्मी गणेश देवस्थान. तर हे हेदवीचं दशभुजा गणपती मंदिर आहे. तर इथे आम्ही आत्ता दर्शन घेतलं आणि आता आपण एक तिथे पुढे घळी एक आहे, तर तिथं कसं झालं आहे, डोंगराच्या म्हणजे समुद्राचं पाणी धडकून धडकून डोंगराला अशी भेग पडली आणि त्यामध्ये पाणी असं धडकून तिथनं वरती असं कारंजा उडलं तर उडतं आहे, पण ते भरतीच्या टायमाला उडते.
तर आत्ता तर आहे का नाही माहीत नाही, पण आता इथंपर्यंत हेदवीला आलं तर ते एक जागा फेमस आहे, तर ती पण जाता जाता बघायची म्हणतोय. इथून जवळच आहे, तर ऑन the vetch लागते. तर जाता जाता आता इथलं दर्शन झालं आहे आणि आपण आता बामणघळ आहे, बामणघळ पण म्हणतात त्याला, तर तिथे एक मंदिर पण आहे, तर तिथे आपण आता जायचं आहे. आता इथे झालं दर्शन आणि जाऊया आपण तिकडे. तर इथे लावली होती मग गाडी सावलीला आणि असा हा इथला परिसर आहे. आणि इथून वरती मंदिर असं चालत जायला लागतं, इथे वरती मंदिर आहे. आपण आता इथं गळीच्या तिथे आलो आहे. इकडे एकदम समुद्राला लागून आहे. इथे एक मंदिर आहे आणि तिच्या मागेच आपल्याला जायचं आहे. इथं आपल्याला घळ झालेली तयार झाली बघायला मिळते. मंदिरच आहे ना, त्याच्या मागेच जायला लागते ना. इथून आता आपण इकडं गाडी लावून इथं मंदिराच्या मागे आलो आहे आणि इकडे समुद्र दिसतो सगळा. आणि इथनं आपण आता उतरून खाली घळीकडे चाललो आहे. इकडे असं थोडं पुढे जायला लागते 5 मिनटं, तर तिथे गेल्यावर मग पुढे आपल्याला घळी दिसेल. नाही कमी आहे पाणी ना. हे बघा, ही घळ आहे, याला बामणघळ पण म्हणतात. असं इकडनं येऊन धडकते पाणी आणि इकडं कारंजा उडतोय, पण आता भरती नाही आहे त्यामुळे आता आपल्याला दिसत नाही आहे. तर अशी ही घळ आहे, इथं पाणी दिसतं का, सगळं समुद्राचं पाणी आहे. तर त्या मंदिरापासून 5 मिनटावरतीच आहे आणि हे डोंगरामध्ये पूर्ण धडकून धडकून पाणी घळ तयार झाली आणि इथं असा कारंजा उडतो, पण आता भरती नाही आहे त्यामुळं नाही.
होय की. म्हणूनच थांबलो.
तर झालं आमचं घळी बघून आणि इथलं मंदिर पण बघितलं हेदवीचं. तर आता फक्त लंच करायचं आहे कुठेतरी, म्हणजे दुपारचं जेवण. जवळजवळ 2-2:30 झालेत, टायमिंग होऊन गेले सगळ्यांचं. तर थोडं पुढे जाऊया आणि कुठेतरी मस्त जेवण करूया आणि तिथून मग सरळ चिपळूणला बायपास करून पुढे कोयनानगर मार्गे कराडला जाणार आणि तिथून मग घरी जाणार. तर ही ट्रिप आता 2 दिवसाची होती, पण मस्त वेळ गेला, फॅमिली टाईम थोडं स्पेंड केला, बरं वाटलं. कारण कधी असं बाहेर यायला खूप कमी भेटते, कारण सगळ्यांच्या सुट्ट्या त्यामुळं. तर खूप दिवसापासून प्लॅन होता की एक ट्रिप काढूया, कोकणात जाऊया, थोडं बघूया. तर ती आता साकार झाली आणि आता आम्ही परत आणि बरं आहोत. आणि असा हा हेदवीचा समुद्रकिनारा आहे आणि इथून तुम्ही आतमध्ये हे मंदिर बघून मागेच गळी आहे, तिकडे जात आहे. चला, इथं आम्ही आता घाट क्रॉस करून चिपळूणच्या पुढचा घाट क्रॉस करून अलीकडे आलो आहे आणि इथे एक टी ब्रेक आणि एक वॉशरूम ब्रेक घेतला हॉटेल शिवप्रसादच्या इथे. तर इथे एक 15-20 मिनटं ब्रेक घेतला आणि आता आम्ही फक्त पुढे जाणार कराडकडे आणि तिकडे मग आपण जेवायचा ब्रेक घेऊया आणि तिथून मग डायरेक्ट घरी जाणार. तर इथं घाट संपल्यावर थोडा ब्रेक घेतला, 15-20 मिनटं पाय मोकळे केले. सगळेजण खूप वेळ झाला थांबलं बसले होते तसे डायरेक्टच, त्यामुळं जरा पाय पण मोकळे केले. चिपळूणच्या पुढे आल्यावर घाट जो आहे तिथनं आता पुढे आलं आणि आता इथून आता पुढे जायचं. आता इथून कोयनानगर लागेल, पाटण कोयनानगर आणि पुढे आपण कराडमध्ये जाणार आहे आणि तिथं मग कुठेतरी थांबूया संध्याकाळी जेवण. या आधीची जी क्लिप तुम्ही बघितली तर ती होती काल रात्रीची, आज दुसरा दिवस आहे. तर काल त्या तिथे चहा पिल्यानंतर आम्ही सरळ निघालो आणि कोयनानगर आणि पाटणच्या इथे 50 किलोमीटर एवढा रोड खराब होता, 45-50 किलोमीटर, की तिथं 2च्या गिअरच्या गाडी पुढेच जात नव्हती आणि एवढा स्टॅमिना तिथं संपला की परत व्हिडिओ काढायचं राहून गेलं. आणि त्याच्यानंतर आम्ही फक्त 8 वाजता कराडमध्ये जेवण केलं रात्री आणि 10:30 10:45 वाजता घरी पोचलो. तर त्याच्यानंतर पूर्ण एक्झॉस्ट होऊन गेलो तो दिवसभर, तुम्ही बघितलं असेल, त्यामुळे काही व्हिडिओ बनवला नाही. तर आता अमित आणि शिव चाललेत नागावला, शक्ती आले त्यांना न्यायला. तर आता ही 2 दिवसांची ट्रिप आपली इथं संपते आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घेऊया थांब, बाय कर की, bye bye
bye bye. खाऊ खा काय पिशवी सारली.
bye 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 bye.
Bye Shiv, bye कर, बाय. पुन्हा येतो का खेळायला आणि येतो.
हां.
हा शांत.